Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. दहा टक्के आरक्षण देऊन देखील आरक्षणाचा मार्ग निघत नाही, त्यामुळे सरकारनं लक्ष घालून मार्ग मोकळा करावा, रावसाहेब दानवे. आज केंद्र सरकारचे माजी राज्यमंत्री तथा नांदेड पक्ष निरीक्षक रावसाहेब दानवे यांनी नांदेडच्या झालेल्या पराभवासंदर्भात कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि त्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय, ही निवडणूक जनतेने आपल्या हातात घेतल्यामुळे आमचा पराभव झालाय आणि ते आम्ही स्वीकारत आहोत. मराठा आरक्षणाविषयी सरकारने दहा टक्के आरक्षण देऊन देखील हा निर्णय मार्गी लागला नाही, त्यामुळे सरकारनं येणाऱ्या काळामध्ये लक्ष घालून आरक्षणाचा मार्ग येणाऱ्या काळामध्ये मोकळा करावा. मी मराठवाड्यांच्या दौऱ्यावरती असून आज नांदेड इथं येणाऱ्या विधानसभा, जिल्हा परिषद, नगरपालिका निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांची बैठक घेतली आहे, असं देखील ते यावेळी म्हणाले.
ओबीसी समाजाचे त्यांना प्रोटेक्ट करतायत, त्यांच्या बाजूने बोलतायत. दुसरीकडे मराठा जे आंदोलन आहे, उपोषण आहे, ते तर सर्रास शिव्या घालतात, दगडफेक करतात, गाड्या फोडतात, अडवतात, गावात जाऊ देत नाही. दोन आंदोलनामध्ये काय फरक वाटतो?
मला असं वाटतं की आता हा जो विषय आहे हा राजकीय विषय कोणत्याही राजकीय पक्षानं किंवा राजकीय नेत्यांनी करू नये. सर्व समाजाचे नेते, सत्ताधारी पार्टी आणि विरोधी पक्षाच्या लोकांनी एकत्र येऊन दोन्ही बाजू समजून घेऊन यातला मध्य काढला पाहिजे. आपण कितीही प्रेसमध्ये किंवा अन्य ठिकाणी त्याची चर्चा केली तर त्याचा मार्ग फक्त एकच आहे की सगळ्यांनी एकत्र येऊन हा विषय सोडवला पाहिजे.
नाही, माझं म्हणणं असं आहे की ओबीसीचं जे काही उपोषण सुरू आहे ते राजकीय इन्फ्लुएन्स आहे, ओबीसी नेत्यांनी त्याला पाठबळ दिला असा आरोप होतोय, त्यामुळे ते ते रा- त्यांच्या राजकीय नेत्यांना प्रोटेक्ट
मला असं वाटतं की या विषयामध्ये मी जे सांगितलं तेच बरोबर आहे. कोणी कोणाला कसाही पाठिंबा दिला असला तरी त्या मत त्यापेक्षा सगळ्या नेत्यांनी एकत्र होऊन हे सोडवलं पाहिजे.
अशोक चव्हाणांनी घेतला, त्यानंतरही पराभव झाला. आता जी बैठक घेतली त्यामध्ये कार्यकर्त्यांनी काय सांगितलं?
ही बैठक कोणा निवडणुकीत काय केलं याच्यासाठी बैठक नव्हती. जे झालं ते झालं. जनादेश आम्ही स्वीकारला आणि हा जनादेश स्वीकारून आम्ही पुढच्या निवडणुका ज्या येतील आता विधानसभेच्या, जिल्हा परिषदच्या, पंचायत समितीच्या, महापालिकेच्या, त्यासाठी सगळ्यांनी कामाला लागावं यासाठी ही बैठक करण्यात आली.
मराठा आणि ओबीसी दोघांचे आंदोलन.
मला असं वाटतं की अशोक चव्हाण सोबत आले म्हणून आमचं नुकसानही झालं नाही आणि अशोक चव्हाण नसतं तरी हीच परिस्थिती असती असं मला वाटतंय. कारण ते काही एका मतदारसंघाचा विषय नाही आहे, काही अशोक चव्हाण साहेबाचा दोष आहे असं मी मानत नाही. सगळ्याच मतदारसंघात थोड्याफार प्रमाणात असा फरक झाला आहे. त्यांच्या येण्याचा आणि त्यांच्या जाण्याचा हा काही दोष नाही देत आहेत त्यांना पण.
नुकसान नाही झालं तर फायदा.
हा एक आहे बघा, मी पूर्ण भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या संदर्भात बोलतो. अशोक चव्हाण आल्यामुळं फायदा झाला का, अशोक चव्हाण आल्यामुळं तोटा झाला का, ना त्यांच्यामुळं तोटा झाला असंही म्हणत नाही आम्ही, त्यांच्यामुळं फायदा झाला असंही म्हणत नाही आम्ही. आमचं स्पष्ट मत आहे की जनादेश होता, जनतेनंच निवडणूक हातात घेतली होती आणि त्याच्यामुळं हे निकाल लागले.
मराठा आणि ओबीसी दोघांचे आंदोलन चालू.
हे अनेक कारणं पराभवाला असतात, पराभवाला एक कारण कधीच नसतं आणि त्यामुळं वेगवेगळ्या कारणांना वेगवेगळ्या गोष्टीनं मतदारांना जो कौल दिला तो आमच्या बाजूना दिला, याचा अर्थ त्यांच्याच बाजूना सगळा दिला असा बी होत नाही. परंतु आता हा जनादेश आहे तो आम्ही स्वीकारला.
जरांगे फॅक्टर हा जो एक महत्वाचा ठरला, खरं तर तो तुमच्याच मूळ जिल्ह्यातनं पुढे आलेला फॅक्टर आहे, तर तुम्ही तो समवू शकला नाही, ते तुमचं अपयश नाही का?
मला असं वाटतं की कधी कधी असे काही मुद्दे जे येतात की ते मुद्दे कोण्या एकट्याकडून संपू शकत नसतात. त्याला सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन तो समाजाचा प्रश्न म्हणून त्याला सोडवण्यासाठी मदत करण्याची गरज असते. मला असं वाटतं की सरकार म्हणून आमच्या सरकारनं सगळ्या राजकीय पक्षाच्या अनेक बैठका घेऊन तोडगा काढण्याचा प्रयत्न केला, परंतु जी काही मागणी होती त्यामध्ये दहा टक्क्याचं आरक्षण दिल्याच्या नंतरही तो विषय संपू शकला नाही आणि भविष्यामध्ये सरकार या गोष्टीचा विषय करून तोडगा काढेल.
याच्या मागे राजकारण आहे असं वाटतं का तुम्हाला?
मला असं वाटतं स्वतःला काही राजकारण वाटत नाही, समाजाचं काम आहे, राजकारणाचा या गोष्टीशी काही संबंध नाही.
वडीगोद्री येथे आता.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.